काय करायचं या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही? दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत पाच वर्षाचा पीक विमा कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? पाच वर्षाचा पीक विमा कोण म्हणतंय देत नाही? आज मंगळवेढा तालुक्यावर असे एक प्रसंग आलेला आहे. दोन हजार एकोणीस पासून पाच वर्षाचा पीक विमा बोशे मंडळात मिळाला नाही. त्या बोशे मंडळासोबत मंगळवेढा तालुक्यात सर्व मंडळाला सुद्धा हाच अवस्था आहे. हे मंगळवेढा तालुक्यातील कोणी दखल घेतलेलं नाही, म्हणून आम्ही वारंवार पाठपुरावा करून देखील सरकार या पाठपुराव्याकडं पाठ फिरवलेलं आहे. म्हणून आम्हाला आज आंदोलनात उतरावं लागलं आहे. म्हणून आम्ही आज आंदोलन करतो की दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत सगळे थांबलेले पीक विमा मिळालं तर ठीक आहे, नाहीतर येणाऱ्या इलेक्शनवरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे. जर वेळ आलं तर या बळीराजा समितीकडून येणाऱ्या विधानसभेला थेट शेतात काम करणाऱ्या शे शेतकऱ्याला पण विधानसभेत उतरू, त्याशिवाय शेतकऱ्यांची कामं होणार नाहीत. ह्या अपेक्षेनं आज आम्ही आंदोलन मांडत आहे. आणि काय कंपनीच्या नियमानुसार काही शेतकरी क्लेमसुद्धा केलेले आहेत, ते क्लेमनुसार त्यांना पीक विमासुद्धा मिळाला नाही. ह्याच्या संदर्भात असे एक शेतकऱ्यांवर लई मोठी संकट आलेलं आहे. म्हणून आम्ही आज आंदोलनात उतरलेलं आहे. आंदोलनाला मान्य करा, नाहीतर आम्ही थेट बहिष्कार टाकणार आहे.